नमस्कार मंडळी, varsha's recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पिवळी बटाट्याची सुकी भाजी कशी करायची तेच पाहणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. पुरणपोळी केली की त्याच्यासोबतही सर्व केली जाते, त्याचबरोबर टिफिनसाठी किंवा डोशासोबत जी बटाट्याची भाजी के केली जाते आज तीच भाजी तुम्हाला दाखवणार आहे. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सहा ते सात बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे मध्यम आकाराचे बटाटे आहे, त्याचे उकडून सालं काढून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण ना तीन ते चार शिट्ट्या इथं काढून घेतलेल्या आहेत बटाट्याला. त्याचबरोबर आपण ना तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत. कांदा मध्यम आकाराचा आहे, तुमच्याकडे जर मोठे असेल तर तुम्ही दोन वापरले ते चालेल. कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे इथे. त्याचबरोबर एक चमचा उडीद डाळ लागणार आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई आपली चांगली तापली की आपण त्याच्यामध्ये ना दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल आपण चांगलं तापून घ्यायचं आहे. माझी रिक्वेस्ट आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, त्यातच आपण एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे ॲड करून घेतलेला आहे. जिरी मोहरी चांगली फुलली की त्यातच आपण कांदा जो कट करून घेतला होता ना तो कांदाही त्यात टाकून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर कढीपत्ताही टाकून घेऊया. कांदा आपण इथं चांगल्या प्रकारे लाल करून घेणार आहे, जराही आपल्याला कांदा कच्चा ठेवायचा नाहीये. त्यातच आता थोडासा कांदा लालसर झाला की आपण जी एक चमचा उडीद डाळ घेतली होती ती डाळ इथं टाकून घेऊया. उडीद डाळ ही कांद्याबरोबर चांगली परतून निघेल, म्हणजे कच कचकच लागणार नाही आपल्याला. आणि जी लसूण आणि हिरवी मिरचीची आपण जी पेस्ट केली होती ना ती पेस्ट ही आत्ताच आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया, जेणेकरून आपली हिरवी मिरची चांगल्या प्रकारे परतली जाईल. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही टिफिनसाठी ही रेसिपी करू शकता. त्याचबरोबर डोसा, जेव्हा आपण डोसा करतो तेव्हा डोसासोबत ही बटाट्याची भाजी खूप छान लागते अशा पद्धतीने केल्यावर. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. साधारण एक छोटा चमचा इथे मी हळद ॲड केलेली आहे. मिक्स करून घेऊया आपण चांगल्या प्रकारे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पाच मिनिटांमध्ये तयार होणारी. आता जे आपण बटाटे घेतले होते त्याचे आपण बारीक असे कट करून घेतलेले आहे आणि त्यातच आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त इथं करू शकता. एकजीव करून घेऊया आपण. मीठ सगळीकडे लागलं पाहिजे चांगल्या प्रकारे, असं एकजीव आपण करून घेऊया इथे. खूप छान लागते ही डोशासोबत भाजी बटाट्याची. इव्हिनिंग तुम्ही अशीही टिफिनसाठी केली, अशी खाण्यासाठी केली ना तरी तितकीच छान ही भाजी लागते. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पाच मिनिटं आपण बटाट्याला वाफ देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने आपली इथं बटाट्याची भाजी अगदी पाच मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि त्याचबरोबर फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायलाही विसरू नका, कमेंट करायला विसरू नका.
एकदा मिक्स करून घेऊया आणि इथं आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी पाच मिनिटांमध्ये, दिसायलाही किती टेम्पटिंग दिसत आहे बघा, खायलाही तितकीच छान लागते ही भाजी. तर कधी डोसा केला तर तुम्ही हे अशा प्रकारे एकदा बटाट्याची भाजी करून बघा. आणि त्याचबरोबर आपण चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे, तुम्हाला जर बघायची असेल तर मी त्या आपल्या चॅनलच्या ह्याच्यात लिंक देते, तर तुम्ही एकदा नक्की बघा. धन्यवाद.